नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
आज उद्धव ठाकरेंची सभा होती आणि या सभेदरम्यान त्यांनी
एखाद्या घटनेमुळं काही महायुतीमध्ये काही फरक पडत नाही आहे. अनावधानाने काही घटना घडतात, काही घटनाला कारणं असतात, सखोल चौकशी गृह खातं करता आहे. शेवटी आमची महायुती भक्कम आहे. अशा घटना यापूर्वी एक हजार झाल्या आहेत महाराष्ट्रामध्ये, त्याचे उदाहरण देता येईल, पण त्याचे उदाहरण देऊन काही हे घटनेला आपण लपवता येणार नाही. हे महाराष्ट्राचे संस्कार नाही आहे. ज्या पद्धतीची घटना आहे ही आम्हाला मान्य नाही आहे. अशी घटना महाराष्ट्रात होऊ नये हेही या महाराष्ट्राच्या सर्व नेत्यांनी सांभाळलं पाहिजे. महाराष्ट्र साधू संतांचा संस्काराचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राला अशा घटना अपेक्षित नाही आहे, पण जी घटना झाली आहे ते दुर्दैवी आहे. या घटनेतून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रात गालबोट लागणार नाही याची काळजी घेणं आवश्यक आहे. शेवटी गृह खात्याचा निकाल रिपोर्ट आल्यानंतर योग्य ठिकाणी पक्षही कारवाई करेल, पक्षही त्या ठिकाणी विचार करेल, पण एकदा गृह खात्याचा रिपोर्ट आला पाहिजे. चौकशीचे अधिकार सरकारला आहे, चौकशीचे आदेश सरकारने दिले आहे, चौकशीची वाट बघू.
शिंदे फडणवीसांमधली वर्चस्वाची लढाई बाहेर आली असं
काही वर्चस्वाची लढाई नाही आमच्यामध्ये. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या नेतृत्वात आम्ही चांगलं काम करतोय. आमचे देवेंद्रजी अजितदादा काम करताय, आमचं मंत्रिमंडळ काम करताय, समाजाच्या शेवटच्या गरीब कल्याणाच्या व्यक्तीकरता काम करताय. कुठेही वर्चस्वाची लढाई नाही आहे. आम्ही सर्व एकत्र आहोत आणि एकत्र पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये पुढच्याही काळामध्ये जनतेच्या सेवेकरता आम्ही काम करणार आहोत.
नवनीत राणांनाच परत समर्थन करणार आहे.
महायुती लवकरच आपल्या जागा जाहीर करेल. आमचं केंद्रीय नेतृत्व, पार्लमेंटरी बोर्ड ज्या जागा ज्यांना देतील त्या जागा एकावन्न टक्के मतं घेऊन निवडून आणण्याची जबाबदारी आमची आहे. ज्यांना जी जागा मिळेल पक्ष हा त्या पाठीमागे उभा राहील. आणि मला शंभर टक्के या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे, अमरावती लोकसभेची जागा महायुती एकावन्न टक्के मतं घेऊन विजयी होईल. महाराष्ट्रात आणि विदर्भामध्ये काँग्रेसला एकही जागा मिळणार नाही, ही स्थिती काँग्रेस पक्षाची होणार आहे.
अमरावती लोक अमरावती.
भारतीय जनता पार्टी.
आता उद्धव ठाकरे एवढे बावचळले आहे की त्यांना जसं मोगलांना संताई धनाई दिसायचे, त्याशिवाय इतके घाबरलेले तो मोगल संताई धनाईच्या नावाने. उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडी घाबरली आहे. त्यांनाही माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये आता भोपळाही मिळणार नाही. महाराष्ट्रामध्ये डबल इंजिन सरकार हे इतकं चांगलं काम करत आहे आणि मोदीजींनी ज्या पद्धतीने देशाला आणि महाराष्ट्राला गॅरंटी दिली आहे, मोदीजीची गॅरंटी आणि मोदीजींनी जे जे मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जे जे जाहीरनाम्यामध्ये ज्या ज्या बाबी नमूद केल्या होत्या, ज्या बाबीवर मताचं कर्ज घेतलं होतं, भारतीय जनता पार्टीचे नेते आणि मोदीजी यांनी मताचं कर्ज हे कामं करून जनतेला दिलेलं आहे. जनता ही मोदींच्या मागे उभी आहे आणि जसं जसं मोदींचं वादळ महाराष्ट्रात येईल तसं तसं महाविकास आघाडी ही पत्त्यासारखी उडल्याशिवाय राहणार नाही, अशी स्थिती महाराष्ट्रात दिसेल.
तर शेवटला निवडणूक लढवणार का भाजप त्याला पाठिंबा देणार?
मी सांगितलं की महायुतीचं जागा वाटप होत नाही तोपर्यंत कुठलंही वाक्यप्रचार करणं योग्य होणार नाही, पण महायुतीचं जागा वाटप लवकरच होणार आहे. एक मात्र नक्की सांगेल, अमरावतीची जागा आम्ही शंभर टक्के जिंकू आणि मागच्या वेळीपेक्षा मोठ्या मताने जिंकू, याबद्दल कुठेही शंका ठेवू नका.
फडणवीसांच्या.
मान्य श्री मुंडकाताई जाधव, सरपंच सालोरा, व्यासपीठावर येतील अशी विनंती करतो.